माढा तालुक्यात कव्हे येथे सहा वर्षीय चिमुरड्याचा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खून झाला होता. यानंतर त्याच्या आईनेही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. मुलाच्या आईवरील उपचार पूर्ण होताच पोलिसांनी तिला अटक करून न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची कोठडी मिळाली. माहेरातील प्रेमप्रकरण सासरी समजेल आणि पुढे मुलालाही त्रास होईल या भीतीने चिमुरड्याचा खून करून स्वतः आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे तपासात उघड झाल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रणव गणेश चोपडे वयवर्ष सहा असे खून झालेल्या चिमुरड्याचे नाव असून त्याचे आजोबा नारायण चोपडे यांनी याबाबत फिर्याद दिली होती. या प्रकरणी मुलाची आई आरोपी कौसल्या गणेश चोपडे हिच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माहेरातील प्रेमप्रकरण सासू सासऱ्यांना कळते की काय या विचाराने ती कायम बेचैन होती. त्यामुळे ती आत्महत्येच्या विचारात होती. दोन हजार बावीस मध्येही तिच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाला होता. मात्र कुटुंबाने खासगी डॉक्टरांकडून उपचार करून गोळ्या सुरू ठेवल्या होत्या. त्याचबरोबर पतीपत्नीमध्येही काही कारणास्तव कधीकधी भांडण.